नमस्कार मित्रांनो, तयार रहा, कारण आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत एक मोठा ट्विस्ट आणि जो करणार आहे प्रेक्षकांना थक्क. आणि मी खास तुमच्यासाठी एक कलेक्शन तयार केलेली आहे. ती कलेक्शन पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कलेक्शन बटन क्लिक करू शकता आणि आमच्या स्टोअरमध्ये जाऊन खरेदी करू शकता. आणखीन सोपं म्हणजे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून देखील ही प्रोडक्ट खरेदी करू शकता. आणि हो मित्रांनो, हे लोक म्हणजेच की कामिनी, रागिनी, अन्नपूर्णासारख्या ट्रेडिशनल साड्या आणि ट्रेंडी ड्रेसेस, कॉस्मेटिक्स आणि लेडीज ॲसेसरीज पाहत आहेत आणि त्यांची लिंक तुम्ही खालील प्रोडक्ट शेल्फ किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्की पहा. तर हो, बघा ना, आता अखेर ऋषी आपले मनाचे बोल कमळीला सांगणार आहे. बराच काळ तो तिच्यावरचं प्रेम मनात दाबून ठेवला होता, पण आता त्याला वाटतं की जास्त उशीर नको करायला. तो कमळीला थेट प्रपोज करणार आहे. पण इथेच होणार आहे एक मोठा धक्का, कारण कमळी त्याच्या प्रपोजलला स्वीकारणार नाही. कथा सध्या ज्या टप्प्यावरती पोहोचलेली असते तिथे कमळी जिंकून नवीन प्रेसिडेंट बनलेली आहे आणि तिच्या मेहनतीला योग्य फळ मिळालेलं आहे. पण त्याचवेळी अनिकाचं काळं कृत्य जगासमोर आलेलं आहे. कमळीला फसवण्यामागे खरी गुन्हेगार अनिका असल्याचं पोलिसांच्या तपासातून स्पष्ट होतं. अनिकाला अटकही होते, पण सत्ता आणि पैसा जेव्हा एकत्र येतात तेव्हा गुन्हेगारही सुटू शकतात. अनिकाचे वडील राजन आपला प्रभाव वापरून पोलिसांवरती दबाव टाकतो आणि शेवटी अनिकाला जामिनीवरती सोडवतात. तरी देखील घरी परतल्यावरती राजन आपल्या मुलीवरती खूप संतापतो आणि सगळ्यांसमोर तिची पोलखोल करतो. हीच आहे खरी दोषी, हिनेच कमळीला फसवलं आणि घरातल्यांसमोर अनिकाचा चेहरा उघड करतो. हे पाहून तारा पण संतापते. तिच्या डोळ्यांमध्ये अनिका नेहमी स्वतःला निष्पाप दाखवत होती, पण आता तिलाही कळून चुकलेलं असतं की अनिका किती कपटी आहे. रागाच्या भरात तारा तिच्यावरती हात उगारते, पण शेवटच्या क्षणी स्वतःला ती थांबवते. अनिका मात्र मनात कुरकुरत राहते. आता खरी गोंधळाची वेळ सुरू होते आणि तारासाठी, कारण ऋषीची आई म्हणजेच ताराला अजिबात नको आहे ती कमळी या घरात सून म्हणून यावी. आणि तिच्या दृष्टीने कमळी ही एका खेड्यातली गावरान मुलगी आहे, जी त्याच्या श्रीमंतीला आणि प्रतिष्ठेला शोभणार नाही. त्यामुळे ती ठरवते की ऋषीचे लग्न ती फक्त आपल्या पसंतीनुसारच ठरवेल. मात्र दुसरीकडे ऋषी कमळीला नव्या रूपामध्ये बघून पूर्णपणे फिदा झालेला असतो. कॉलेजमध्ये जेव्हा कमळी नवीन लुकमध्ये सगळ्यांसमोर प्रवेश करते तेव्हा ऋषी तिच्याकडे पाहतच राहतो आणि त्याला खात्री पटते की हीच ती मुलगी आहे जिच्याशी तो आयुष्यभर जगू शकेल. आणि तो कमळीला थेट लग्नासाठी प्रपोज करण्याचा निर्णय घेतो. पण कमळीला सहज नाही तर म्हणता येणार नाही आणि कारण एकीकडे तिचे स्वतःचे मन ऋषीकडे ओढत गेलं आहे, ती त्याच्यावरती प्रेम करू लागलेली आहे, पण दुसरीकडे ताराची धमकी तिच्या कानात घुमत राहते. जर तू आमच्या इच्छेविरुद्ध काही केलंस तर आम्ही सर्व काही तुझं उद्ध्वस्त करू. कमळी द्विधा मनस्थितीत अडकते आणि तिच्या प्रेमाची परीक्षा सुरू झालेली असते. एकीकडे तिला ऋषीचे हृदय दुखवायचं नाही आणि दुसरीकडे ताराच्या विरोधाला सामोरे पण जायचं आहे आणि ते तिच्यासाठी सोपं नाही. आता प्रश्न असा आहे की ऋषीचं काय होणार? जर कमळी त्याला नकार देईल तर तो तिच्यापासून दूर जाऊन कुणा दुसरी मुलीशी लग्न करून घेईल का, की आपल्या प्रेमासाठी तो शेवटपर्यंत लढेल? हा एपिसोड होणार आहे अत्यंत थरारक आणि भावनिक. ऋषी कमळीची जोडी जमेल का, की नियती त्यांना वेगळं करेल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कमळीने ऋषीचं प्रपोजल स्वीकारावं का, की ताराची धमकी तिच्या आयुष्याची दिशा बदलून टाकेल? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच भन्नाट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.